नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो, आपण काणकोणमध्ये आहोत आणि काणकोणमध्ये आपण जिथे स्टे केला आहे त्याचं नाव आहे मिड समर नाईट ड्रीम्स आणि मी तुम्हाला तो ट्विन कॉटेजेस दाखवतो आणि त्याची प्राईस पण सांगतो. बघूया कॉटेज कसं आहे ते. हे बघा, आपण राजबागमध्ये आहोत काणकोणमध्ये आणि हा पुढच्या बाजूला आपला कॉटेजेस आहे, तो तुम्हाला दाखवतो. Airbnb तुम्ही गेलात तर तुम्हाला तो लगेच दिसेल. आणि बघा, त्याची स्टार्ट आहे. असा विला हे चालू होतो कॉटेजेस. हा फर्स्ट राईटला किचन आहे की त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः सर्व बनवू शकता. इथे कबर्ड आहे, इथे फ्रीज आहे. सिंगल कॉटेज 4300 रुपीजला आहे. हे बघा, हे ट्विन आहेत कॉटेजेस बाजूबाजूला. असं लांबून दाखवतो तुम्हाला. इथे मस्त झाड आहे. हे बघा, हे ट्विन कॉटेजेस आहेत आणि एक सेपरेट आहे. त्याला इकडे असा पूल दिलेला आहे. मी तुम्हाला माझी रूम दाखवतो. हा बार काउंटर आहे की तुम्ही तुमचं बार आणि तिथे फ्रीज पण आहे की बार सेट करू शकता. मी दाखवीन आम्ही बार सेट केलेला, माझ्याकडे फोटो आहे त्याचा. ही अशी रूम आहे. हा असा बेड या बाजूला. हे बघा, वॉशरूम आहे चांगलं, एकदम व्यवस्थित, आईस पाईस मोठं. त्याच्यानंतर ह्याची खास बात काय आहे तर खाडीला लागून आहे हा जो विला आहे तो. मी तुम्हाला दाखवतो त्याचा व्ह्यू काय आहे तो. हा पूल तर तुम्हाला मी दाखवला, हे बघा. प्लस इथे त्यांनी एक आराम करायला छोटंसं हे बघा प्लेस बनवलेली आहे की तुम्ही इथे एन्जॉय करू शकता बसून. हा समोरचा व्ह्यू आहे. हे बघा, ही खाडी आहे पूर्ण. आणि बघा, हे इथे त्यांनी म्हणजे झोपायला किंवा बसायला आपण इथे बसून मूवी किंवा काही बघू शकतो असं हे त्यांनी बनवलेलं आहे.
एकदम व्यवस्थित. आणि हा दुसरा कॉटेजेस आहे जो सिंगल आहे तो. आणि सिंगल कॉटेजची किंमत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि त्यामध्ये बघा असा पूल आहे, त्याच्यामध्ये पण पूल दिलेला आहे. हे बघा, ही अशी प्रॉपर्टी आहे. खाली त्यांनी असे ते गोल व्हाईटवाले दगड लावलेले आहेत. मेन म्हणजे हा जो व्ह्यू आहे अल्टिमेट आहे, पूर्ण पैसा वसूल आहे. हा, आणि ही बोट पण तुम्हाला घेऊन जाईल फिरायला. ऑफ सीझन 4,500, सीझनमध्ये 7,000-7,500ला ही बोट मिळते, जी जेणेकरून 7 ते 8 माणसं घेऊन जातात त्याच्यातनं. आणि कायाकिंग वगैरे पण आपण करू शकतो. तर मेन ह्याच्यात बसून समुद्राकडे बघणं म्हणजे खतरनाक मजा आहे. तर माझ्या मते तरी हा सगळ्यात बेस्ट कॉटेजेस आहे गोव्यामधला. आम्ही काणकोणमध्ये आहोत आणि लवली व्ह्यू. राहुल इकडचा केअरटेकर आहे आणि आपण जो कॉटेजेस बघितलेत ते रिव्हर साईड आहेत. आणि इसका प्राइस कितना रहेगा राहुल? 4 से 5 हज़ार रुपये ये टाइम पे चालू है.
4000. जी सर.
और बुकिंग करना रहेगा तो मैं तेरा नंबर, कॉन्टैक्ट नंबर इसमें दूँ?
जी सर.
चलेगा. राहुलचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला याच्यामध्ये देतो. मित्रांनो, हा तुम्हाला कॉटेजेसचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.